फक्त 10 मिनिटात. एकच मोठ्या बटाट्यात 2 वाटी खिचडी बनते उपवासाची. वाव. नवदुर्गीचा उपवास आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते झटपट होणारी खिचडी उपवासाची. एक बटाटा उकडवून घ्यायचा आणि थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे. 10 मिनिटात होणारी मी खिचडी तुम्हाला आज दाखवणार आहे उपवासाची. एक चमचा तूप घ्यायचं. 5 मिनिटात बटाटे उकडून झालेले आहेत. पाणी याचं काढून घ्यायचं आणि याच्यात 1 चमचा तूप, जिरं टाकायचं थोडं आणि छोट्या छोट्या मिरच्या कटिंग केलेल्या आणि कढीपत्ता फोडणी द्यायची. हे उपवासाचं मीठ आहे, काळं मीठ. हे बटाट्यांवर टाकून घ्यायचं. तडका रेडी आहे. 1 चमचा साखर आणि शेंगदाणे मिक्सरला लावून घ्यायचे. उकडलेल्या बटाट्यामध्ये हा तडका टाकायचा आणि हा शेंगदाण्याचा कूट आणि अशी मस्त वरून कोथिंबीर टाकायची. आपली उपवासाची खिचडी तयार. असं मिक्स करून घ्यायचं. मस्त गरम गरम हेल्दी खिचडी तयार. फक्त एक बटाट्यामध्ये एवढी खिचडी, एक बटाट्यामध्ये खिचडी तयार. किसू सांग बघ कशी झाली.
दिसते तरी एक नंबर आहे. एक नंबर Super.
ना? Thank you. Sabudana नसेल घरात ऐन वेळेला किंवा रताळं नसेल तर फक्त बटाट्याच्या ह्याच्याने पण खिचडी मस्त बनते. Minu's style करून बघा आणि खा. सुंदर, जबरदस्त. आज माझा नवरात्रीचा उपवास आहे म्हणून मी ही स्पेशल खिचडी बनवलेली आहे. असेच दुसरे पण तुमचे कोणते पण उपवास असतील तर तुम्ही अशी खिचडी बनवू शकतात. फक्त झटपट 10 मिनिटात होणारी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा प्लीज. Thank you.
हे मन्नूचं बघा, खिचडी खायची टाकून काय नाटकी चाललेली आहेत. बदमाश मन्नू. चलो बाय बाय, मैं जा रही हूँ गरबा खेलने. ये.